बोल घोड्यागिरी बिरोबाचे साकूरच्या बिरदेवाचे तुळजापूरच्या म्हाळूदेवाचे विठोजीन बिरोजीचे साकूरच्या ना भक्ताचे ए हात्रे भाई ए हात्रे भाई अरे घोड्यात घोडा कोणाचा?
चांग भले. चांग भले. चांग भले. चांग भले. चांग भले. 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 भले.
घोड्यात घोडा बिरदेवाचा.
भले.
चारीन पाय नेवरा.
भले.
शेपेला चावरा.
भले.
गळून गळबांडा.
भले.
खोगराला अंजांडा.
भले.
आणि गुंगराची खनखन.
भले.
सवाईचा न देवमन.
भले.
सवाईचा न देवमन.
भले.
आणि कपाळ्यान चंद्रा.
भले.
डोळ्याला न गारडा.
भले.
आणि वर बांधली मखमलपट्टी.
भले.
आणि घोड्यावर बसले बिरदेव जगजट्टी.
भले.
ए हात्रे भाई.
भले बा भले.
ए हात्रे भाई.
भले.
आणि टाकली सवारी.
भले.
आले घटप्रभाच्या तिरी.
भले.
गावंती घोड्यागिरी.
भले.
बिरदेव बसले डोंगरावरी.
भले.
तिथन बसून देवकरी चिंतन.
भले. भले.
बसून तपाला.
भले.
जातो मूळ रूपाला.
भले.
अशांत्या येळेला.
भले.
जो बोले दुलडीच्या माळ्याला.
भले.
भुयारात जाऊन.
भले.
तप देतो मांडून.
भले.
कात देतो टाकून.
भले.
आलं कुणी चालून.
भले.
त्याला बाहेर धर थांबून.
भले.
ए हात्रे भाई.
भले बा भले.
ए हात्रे भाई.
भले.
बिरदेवाचं तप गहन.
भले.
दैत्यांनी मांडलं थायमान.
भले.
जनजत्रा झाली हैराण.
भले.
तवा पांडुरंग आले धावून.
भले.
पांडुरंग दिन दुबळ्या जनतेला.
भले.
पांडुरंग बोले भोळ्या भक्ताला.
भले.
मी गुतलो रुक्मिणीच्या वचनाला.
भले.
बंधन शस्त्र हाती घेण्याला.
भले.
पण तुम्हाच देतो वचन.
भले.
बिरदेवास येतो घेऊन.
भले.
आम्ही शंभू नारायण.
भले.
दैत्य मारू जोडीन.
भले.
ए हात्रे भाई.
भले बा भले.
ए हात्रे भाई.
भले बा.
पांड पांडुरंगाने सोडली पंढरी.
भले.
आले बिरदेवाच्या घोड्यागिरी.
भले.
डोंगरावरच्या त्या भुयारी.
भले.
दुलडीचा म्हाळू पार्य करी.
भले.
ए हात्रे भाई.
भले बा भले.
ए हात्रे भाई.
भले.
म्हाळूबान बघत.
भले.
त्यानं कठीण केली चाकरी.
भले.
गुरुभक्ती केली खरी.
भले.
पांडुरंगाला रोखलं दारी.
भले.
तवा पण बोलतो इटोबा.
भले.
अरे अरे म्हाळोबा.
भले.
गुरु तुझा बिरोबा.
भले.
ह्या जगाचा गाना तुबा.
भले.
ए अरे दैत्यांनी घातलं तायमान.
भले.
गुरुला आन उठून.
भले.
करू दैत्याचं मर्दन.
भले.
होईन जगाचं गा कल्याण.
भले.
ए हात्रे भाई.
भले बा भले.
ए हात्रे भाई.
भले.
तवा मा- पांडुरंगाची आज्ञा मानून म्हाळोबा भुयारात गेले चालून.
भले. भले.
तवा गुरुच मोडलं वचन.
भले.
तिथं भुंग्यांनी घेतला म्हाळूचा प्राण.
भले.
ए हात रे भाई.
भले बा भले.
ए हात रे भाई.
भले.
सत्वाचा म्हाळू बघत असल बिरदेवाचं डुलत.
भले. भले.
म्हाळू म्हाळू म्हणत.
भले.
बिरदेव बाहेर आले रडत.
भले.
ए हात रे भाई.
भले बा भले.
ए हात रे भाई.
भले.
गुगळ्यान धूप.
भले.
बिरदेवाचं रूप.
भले.
अग्नीचा जाळ.
भले.
उठवला म्हाळू बाळ.
भले.
एल हात रे भाई.
भले बा भले.
एल हात रे भाई.
भले.
जवा बिरदेव बोलाया लागले.
भले.
अरे डोंगर दऱ्या डुलाया लागले.
भले.
अरे म्हाळू संकट कोण पडले.
भले.
गुरुच तो वचन मोडले.
भले.
तवा म्हाळोबान इठोबा.
भले.
तवा म्हाळोबान इठोबा.
भले.
सांगायन ते लागले.
भले.
गजासुरानं बाबा थैमानानं घातले.
भले. भले.
एल हात रे भाई.
भले बा भले.
एल हात रे भाई.
भले.
अरे अं, अरे अरे रुद्रा.
भले.
आणि बंगालच्या वीरभद्रा.
भले.
मग नाव गारुड्यान तू देव.
भले.
भयंकर तुझी मुद्रा.
भले.
चार भुजाधारी.
भले.
शस्त्र हातीधारी.
भले.
संगतीला श्री हरी.
भले.
दैत्य मर्दन करी.
भले.
एल हात रे भाई.
भले बा भले.
एल हात रे भाई.
भले.
इटो अं, म- गजासुर दैत्य नदीत आडवा झोपून.
भले. भले.
इठोजीन बिरोजी गेले तिथं चालून.
भले. भले.
युद्ध झालं घनघोर.
भले.
रक्ताचा न महापूर.
भले.
माझ्या बिरदेवानं केला वार.
भले.
दैत्याचं उडवलं शिर.
भले.
तिथं त्या जाग्याला घोड्यागिरी गावाला इठोजीन बिरुजीन गजासूर दैत्य मारला.
भले. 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 भले.
एल हात रे भाई.
भले बा भले.
एल हात रे भाई.
भले.
अशन त्या येळेला पांडुरंग बोले बिरदेवाला.
भले. भले.
नवलान तू देव.
भले.
भक्तासाठी धावला.
भले.
एल हात रे भाई.
भले बा भले.
पांडुरंगानं दिलं वचन.
भले.
जेव्हा कलियुगात मानव जन्म घेईन.
भले.
शवा बिरदेवाची करीन.
भले.
एल हात रे भाई.
भले बा भले.
एल हात रे भाई.
भले.
जा म्हाळोबान भगत.
भले.
धनाचा न धनगर.
भले.
बिरदेवन त्याचा.
भले.
भोळारेन शंकर.
भले.
आणि कलियुगाच्या सुरुवातीला वा- वाण्या बामणाच्या त्या गावाला जसा म्हाळू धनगर तुझा झाला तसा विठोबा धनगर होईन.
भले. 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 भले.
एल हात रे भाई.
भले बा भले.
एल हात रे भाई.
भले.
अरे गुरुचीन माया आणि कुरपान सारी.
भले. भले.
नावन त्याच.
भले.
साकूरचा वीरभद्र केलं रे.
भले.
एल हात रे भाई.
भले बा भले.
एल हात रे भाई.
भले.
त्या गुरुने जन्म सात जन्माची पुण्याई टाकली माया पदरी.
भले. भले.
चाकरी दिली देवाची.
भले.
साकूरच्या आणि त्या दरबारी.
भले.
ऐंशी टाळी सकळमुखी चांग भले घोड्यागिरी देवाचे.
चांग भले.
चांग भलं.
साकूरच्या राजाचं चांग भले.
चांग भलं.
दुर्डीच्या म्हाळू देवाचं चांग भले.
चांग
बोल बिरोबा की जय.